नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. फक्त एक वाटी खोबऱ्याचा किस आणि फक्त पाच मिनिटात आज मी बनवते एक किलोची खोबऱ्याची बर्फी. कढईमध्ये घालते एक भांडं साखर आणि साखर बुडेल एवढंच मी पाणी घालते. खूप जर पाणी घातलं तर पाक व्हायला खूप वेळ लागतो. इथे मी दोन तारी पाक करणार आहे. एक तारी पाक झाला की त्यामध्ये टाकते विलायची पावडर, केशर. मंद आचेवर मी पाक करून घेते. आणि मी बोटाने पण दाखवते. अशा पद्धतीने तार आली की आपला पाक व्यवस्थित तयार झाला. आपण चेक करत असताना पाक जरासा घट्ट होतोच. आता टाकते ऑरेंज फूड कलर. त्याच भांड्याने घेतलं मी डेसिकेटेड कोकोनट. जेवढी आपण साखर घेतली तेवढंच डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. खूप जर परतलं तर त्यामधली साखर कडक होण्याची शक्यता असते. मी आता हे मिक्स झाल्याबरोबर लगेच गॅस बंद केलेलं आहे. इथे मी ताटाला साजूक तूप लावून घेतलेलं आहे. टाकल्यानंतर आपल्याला असं टॅप करायचं आहे. आता यावर टाकते पिस्ता काप. आता जोपर्यंत हे ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. व्यवस्थित सुकलेले आहे. आता मी वड्या पाडून घेते. आता आपल्या आवडीनुसार आपण त्रिकोणी पण पाडू शकतो किंवा चौकोनी पण पाडू शकतो. आता हे लगेच काढायचं नाही, सुकल्यानंतर ह्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. एक पाच ते दहा मिनटात हे लगेच थंड झालं. आता मी काढून दाखवते. पहिले आपण बाजूचं काढून घेतोय.
आपण बघू शकता लगेच निघते ती. प्रसादासाठी थोडीशी तयार केलेली आहे, पण जर घरामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर आपण एक पाच ते दहा मिनिटात ही झटपट तयार करू शकतो. आणि व्यवस्थित सुकल्यानंतरच आपल्याला ती काढायची आहे. जर आपण पहिलेच काढायचा प्रयत्न केला तर ती तुटणार. ही झटपट खोबऱ्याची बर्फी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.